नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांना खुशखबर. श्रीराम जन्मभूमी सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त मिळणार या सहा वस्तू. तर त्या कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे व आपल्याला रेशन कार्ड धारकांना खुशखबर कोणती आहे, तर ती या व्हिडिओ पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पाहणार. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मंत्रिमंडळ निर्णय आलेला आहे मित्रांनो दहा जानेवारी दोन हजार चोवीसला. तर इथे पाहू शकता मित्रांनो, श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा मिळणार आहे मित्रांनो. तर त्यामध्ये आपल्याला श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त बावीस जानेवारीपासून पात्र शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्यात मंत्रिमंडळाची मान्यता मिळालेली आहे मित्रांनो. तर त्यामध्ये आपल्याला साखर, गोडतेल, चणाडाळ, रवा, मैदा, पोहे या सहा वस्तू समाविष्ट असलेल्या आनंदाचा शिधा राज्यातील सुमारे एक पॉईंट अडुसष्ट कोटी शिधापत्रिका धारकांना मिळणार मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारकांना तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्यरेषेवरील ए पी एल केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे मित्रांनो. तर त्यामध्ये या आनंदाचा शिधा वितरणाकरिता येणाऱ्या पाचशे एकोणपन्नास पॉईंट शहाऐंशी कोटी रुपये अंदाजे खर्चाचे मंत्रिमंडळाची मंजुरी. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, आनंदाचा शिधा प्रति संच शंभर रुपये या सवलतीच्या दरात वितरित करण्यात येणार आहे मित्रांनो. तर हा हा जो निर्णय आहे मित्रांनो, हा दहा जानेवारी दोन हजार चोवीसला आलेला आहे मित्रांनो. तर आपल्याला ही रेशन कार्ड धारकांना एक आनंदाची बातमी आलेली आहे मित्रांनो. तर त्यांना आता शिदा आनंदाचा शिधा मिळणार आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन माहिती येत असते मित्रांनो. तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्याला बिलकुल विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रापर्यंत पोहोचवा आणि त्यांना पण ही आनंदाची बातमी द्या.
आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सरकारी माहिती येत असते मित्रांनो व आपण ऑनलाईन फॉर्म कसे भरायचे व कोणकोणत्या योजना सुरू आहे त्याबद्दल आपण अपडेट देत असतो मित्रांनो. तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.